नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत स्टॉप अँड सर्च कारवाईत एकूण सहाशे ब्याऐंशी टवाळखोर इसमांवर कारवाई करण्यात आली. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालय हद्दीत स्ट्रीट क्राईमला प्रतिबंध व्हावा तसेच सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आदेश दिले होते. या आदेशानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व सर्व विभागातील सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी सर्व पोलीस ठाणे यांचे प्रभारी अधिकारी यांना आपल्या पोलीस ठाणे हद्दीत नऊ मे रोजी वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉप अँड सर्च कारवाई करण्यासाठी आदेशित केले होते. त्यानुसार ही मोहीम राबविण्यात आली. या कारवाई दरम्यान पोलीस उपायुक्त परिमंडळ एकच्या हद्दीतील पोलीस ठाण्यांकडून सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या तीनशे चाळीस इसमांविरुद्ध मपोका कलम कायदा एकशे बारा, एकशे सतरा अन्वये कारवाई करण्यात आली. तसेच परिमंडळ दोन हद्दीतील पोलीस ठाण्यांकडून सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या तीनशे बेचाळीस इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली. नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील एकूण सहाशे ब्याऐंशी टवाळखोर इसमांवर ही कारवाई करण्यात आली आहे. यापुढे ही कारवाई अशीच सुरू राहील असे नाशिक पोलिसांनी सांगितले आहे. Dainik Bhramar, नाशिक.